नमस्कार मंडळी, mood food Priyanka या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत उन्हाळ्यात सगळ्यांना आवडीचे असे कैरीचे पन्हे. तर खूप छान असं टेस्टी असं होतं आणि त्याचबरोबर आपल्या शरीराला थंडावा देणारं असं हे शीतपेय आहे. तर ह्या उन्हाळ्यात तुम्ही पण कैरीपासून घरच्या घरी बनवा मस्त असं कैरी पन्हे. तर चला तर मग ह्यासाठी मी घेतल्या आहेत दोन कैऱ्या. तर त्या दोन कैऱ्या मी स्वच्छ धुवून घेणार आहे. चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून अभिप्राय जरूर कळवा की तुम्ही आपला व्हिडिओ कुठल्या भागातून बघता. आणि तुम्हाला जर कच्ची कैरी आवडत असेल तर कमेंट बॉक्समध्ये ग्रीन हार्ट द्या आणि पिकलेला आंबा आवडत असेल तर ऑरेंज हार्ट द्या आणि दोन्हीही आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर मग मी दोन्हीही कैऱ्या स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत. तर दोन पाण्याने धुवून घ्यायच्या. त्याच्यावरती जो चिकाचा भाग असतो, जो चिकट चिक निघतो, तर तो सुद्धा भाग व्यवस्थित पिळून व्यवस्थित स्वच्छ चोळून चोळून धुवून घ्यावा. ते छान अशा धुतल्यानंतर आपण त्या कैरींना थोड्याशा चीर पाडून घेणार आहोत. यामुळे आपली कैरी ही शिजल्यानंतर म्हणजे वाफ कुकरला वाफ काढल्यानंतर अगदी अलगद त्याच्यावरची साल निघायल निघेल. यासाठी ह्यावर सुरीने दोन ते तीन काप करून घ्यायचे, म्हणजे तुकडे करायचे नाही तर अलगद असे आपण त्याच्यावरती चिरण्या चिरा पाडायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपण थोड्याशा त्याला चिरा पाडून घेऊया. तर खट्टं मिठ्ठे असं म्हणजे आंबट गोड चवीचं कैरीचं पन्हं जरूर करून प्या ह्या उन्हाळ्यात. आणि ही रेसिपी तर नक्की ट्राय करा, अगदी खूप टेस्टी होतं. आणि तुम्ही हा हे कैरी पन्हे करून जर ठेवाल तर महिनाभर फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि जेव्हा हवे तेव्हा आपण ग्लासमध्ये थंड पाण्यामध्ये मिक्स करून हे पिऊ शकता. यानंतर मी कुकर घेतला आहे. तर कुकरच्या बेसला आपण खाली पाणी ओतून घ्यायचं एक ग्लासभर. यानंतर ना हा खूप स्मॉल साईजचा कुकर असल्यामुळे ह्याला जाळी नाही आहे, हा भाजीचा कुकर असल्यामुळे. तर यामध्ये आता मी एक टोप किंवा एखादा डबा ठेवून घ्यायचा आणि यामध्ये कैऱ्या ठेवून द्यायच्या. तर कैरी ठेवली आहे तर ती अशीच मोकळी ठेवायची आणि पंधरा मिनटं फक्त मध्यम हीटवर आपण हा कुकर वाफवून घेणार आहोत. तर शिट्टी काढायची गरज नाही आणि शिट्टी काढायची नाही, अगदी एकदम बारीक गॅसवर आपण हा ठेवायचा आहे. आधी कुकर तापेपर्यंत अगदी तीस सेकंद आपण हा फास्ट गॅसवर ठेवायचा, यानंतर स्लो गॅसवरच ठेवून द्यायचा आणि शिट्टी अजिबात काढायची नाही. पंधरा मिनटं पूर्ण स्लो फ्लेमवरती आपण हा ह्या कैऱ्या ज्या आहेत त्या वाफवून घेणार आहोत.
तर बघू शकता पंधरा मिनिटानंतर मस्त असं त्याची वाफ घालवल्यानंतर अशा प्रकारे आपल्या ह्या कट जिथे केलेला आहे ना कैऱ्या अशा फुलल्या आहेत आणि छान अशा आतपर्यंत शिजलेल्या आहेत. यानंतर ना आपण हा डबा काढून थंड होण्यासाठी ठेवून द्यायचा. थंड झाल्यानंतर ना आपण याच्यावरची साल वगैरे काढून घ्यायची आहे. तर मी बाजूला काढून घेत आहे, तोपर्यंत थंड होण्यासाठी ठेवून देत आहे. दहा ते पंधरा मिनिटानंतर थंड झाल्यानंतर आपण ह्या कैरीच्या वरची साल काढून घेणार आहोत. त्याचबरोबर ह्यातला जो गाभा आहे तो काढून घ्यायचा आहे. तर पूर्ण प्रोसेस जरूर पहा, यामुळे तुमचं हे कैरी पन्हे जे मिश्रण जे करणार आहोत कैरी पन्ह्याचं ते अगदी परफेक्ट होईल आणि तुम्ही महिनाभरच काय तर वर्षभरसुद्धा आपल्या फ्रीजमध्ये साठवून ठेवू शकतो. कैरीचे गाभा जेव्हा काढतो ना त्यावेळी आपण त्याच्या सालीवरचं सुद्धा काढून घ्यायचं, वेस्ट अजिबात जाऊन द्यायचं नाही. त्यानंतर कोळीवरचं पण पूर्ण काढून घ्यायचा गाभा. तर बघू शकता या पद्धतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. यानंतर दोन्हीही कैऱ्यांचा गाभा काढून झाल्यानंतर आपण यामध्ये एक वाटी किसलेला गूळ घालून घ्यायचा आहे. त्याचबरोबर एक चमचा मी वेलची पावडर केलेली होती ती टाकून घेतलेली आहे. यानंतर बघू शकता हा सर्व गूळ आपण एकजीव करून घ्यायचा आहे. तर माझ्याकडून मी चिरून गूळ घेतला होता, तुम्ही नक्कीच खिसून घ्या, यामुळे सर्व गूळ ह्यामध्ये विरघळला जातो आणि परत पुरणाच्या चाळणीने हा गाळून घेताना आपल्याला त्रास होत नाही. तर हा संपूर्ण मिश्रण एकजीव केल्यानंतर आपण आता पुरणाच्या चाळीमध्ये चाळणीमध्ये घालून खाली डबा ठेवून हे सर्व आपण गाळून घेणार आहोत. यामुळे पल्प खूप छान निघणार आहे आपल्या ह्याचा कैरीच्या पन्ह्याचा. तर बघू शकता असं चमच्याच्या सहाय्याने मी दाबत आहे, प्रेस करत आहे, कारण की मी चिरून घेतला होता तर थोडीशी गाठी राहिलेल्या आहेत. जर तुम्ही खिसून घेतला तर पूर्ण बारीक असा येईल, तर जरूर खिसून घ्या.
तर मस्त असं ह्या हा सर्व मी आता गाभा चाळून गाळून घेत आहे व्यवस्थित. आंबट गोड चवीचे आपले हे कैरी पन्हेचं जे मिश्रण आहे ते रेडी होतं या पद्धतीने. यानंतर ना आपण यामध्ये थोडासा रंग टाकून आपल्याला कैरीचा रंग जसा असतो हिरवा त्या पद्धतीने आपलं हे कैरी प्रीमिक्स करू शकतो आपण. तर बघू शकता मस्त असं आपला हा गाभा यामध्ये गाळून घेतलेला आहे. तर यामध्ये आता मी तुम्हाला जर असंच जर प्यायचं असेल तरीही पिऊ शकता, पण मी थोडासा रंग छान असा यावा, डिलिशियस दिसावा म्हणून यामध्ये थोडासा फूड कलर हिरवा रंग वापरलेला आहे. तर बघू शकता तो फूड कलर मी घालून सर्व मिश्रण एकजीव करून घेणार आहे. अगदी किंचितसा आपण फूड कलर ह्यामध्ये वापरायचा आहे. यानंतर हे सर्व एकजीव करून घेऊन ह्याचा रंग बघू शकता खूप सुंदर असा येणार आहे. आणि फ्रीजमध्ये हे आपण लिक्विड जेव्हा ठेवतो त्यावेळी डब्बा बंद, हवाबंद झाकणाचा डब्बा ठेवायचा आणि त्यामध्ये हे भरून साठवून ठेवू शकतो. तर चला तर मग आपलं हे रेडी आहे. यानंतर मी दोन ग्लास घेतलेले आहेत. याच्या बेसला म्हणजे खाली काचेच्या ग्लासमध्ये मी चमच्याच्या साहाय्याने हे कैरीचे पन्ह्याचं जे आपण तयार केलेलं मिश्रण आहे ते टाकून घेणार आहे. यानंतर थोडंसं यामध्ये थंड पाणी घालून घेऊन छान असं चमच्याच्या साहाय्याने हलवून एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. तर खूप छान असं एक मिनटं छान असं मिक्स केल्यानंतर हे सर्व मिश्रण ह्यामध्ये मिक्स होतं. यानंतर यामध्ये आपण बर्फाचे खडे टाकूया आपल्या आवश्यकतेनुसार. मस्त असं आंबटगोड चवीचे आपले कैरी पन्हे रेडी आहे. तर यामध्ये मी आता थोडंसं पाणी ओतून घेणार आहे, ग्लास भरून घेणार आहे. यानंतर यामध्ये बर्फाचे गोळे टाकून घेणार आहे, क्यूब्स म्हणजे. यानंतर यावरती सजावटीसाठी पुदिनाचे पान ठेवून घेणार आहे.
ह्याची शोभा वाढवण्यासाठी खास करून. तसं तर पुदिन्याचे पान ठेवू किंवा नाही ठेवलं तरी चालतं, पण शोभा वाढवण्यासाठी मी पुदिन्याचे पान ठेवलेलं आहे. तर चला तर मग मस्त असं आपलं कैरी पन्हा रेडी आहे. तर या पद्धतीने जरूर बनवून जरूर पिऊन पहा, तर खूप खूप टेस्टी होतं आणि शरीराला ह्या खडखडीत उन्हाळ्यात शरीराला थंडावा देणारं आणि मनाला अतिप्रसन्न करणारं असं आंबटगोड चवीचं कैरी पन्हा ट्राय करा. तर व्हिडिओ आपला हा रेसिपी कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा आणि असेच आपल्या चॅनलवरील नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद. मस्त खा, आनंदी राहा.